आधी नमन साधू संताला, साधू संताला, नामदेवाला, एकनाथाला. शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला. या महाराष्ट्रावर चालून आलेला त्याची पहिली नजर पडली तुळजापूर. खान तुळजापूरला आला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला विचारतो, अरे कौन सी देवी है? खान साहब, ये शिवा की तुळजा भवानी कुल स्वामिनी कुल देवता है, इसी की ताकत से वो लड़ता है. आज देखते हैं कौन ये तुळजा भवानी को बचाता है. मंदिराच्या बाहेर त्या गंडकी शिळेची मूर्ती काढलेली आहे. लळ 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 तेज त्या मूर्तीच्या डोळ्यामध्ये भरावं अशी मूर्ती. पण वडाराला बोलावलं, त्या मूर्तीवरती घणाचा घाव घातला आणि आमच्या घरामध्ये जिची पूजा केल्याशिवाय आमच्या घरात शिजत नाही पुरण, होत नाही वरण, त्या तुळजापूरची तुळजा भवानीची मूर्ती तिच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, मायबाप तुकडे तुकडे केले. ती मूर्ती जात्यामध्ये दळली आणि त्या मूर्तीची रांगोळी केली आणि अशी प्रांगणामध्ये भिरकावली आणि मदमस्त होऊन बोलतो कसा, अरे हाय कोई माई का लाल जो ये फिर से भगवान को पैदा कर सके. शिवाजी राजांपर्यंत खबर आलेली आहे. तळपायाची आग मस्तकाला गेली. अरे आमची कुलस्वामिनी तुळजा भवानी खानाने फोडली.